नमस्कार, माझे नाव राजतिलक गणेश बेळंबे. मी अ, सध्या इयत्ता आठवीत जातो व मी ढगेज कोचिंग क्लास येथे बेसिक ग्रामर कोर्स सध्या करत आहे. ही माझी बेसिक ग्रामर कोर्सचा पहिला क्लास असल्यानं मला थोडीशी एक अ, आधी हुरहुर लागली होती की सरांची शिक्षण पद्धती, ज्याचं की बॅचेस केलेले मुलं एवढे कौतुक करतात, तर ती असेल कशी. तर मी जेव्हा पहिली क्लास इकडे जॉईन केलो, पहिल्यांदा आलो, पंधरा एप्रिलला बॅचेस सुरू झाले आणि सतरा एप्रिलला मी ही बॅच जॉईन केली, तेव्हा मला ही जाणीव झाली की सरांची शिक्षण पद्धती आणि सरांनी दिलेलं मौल्यवान शिक्षण हे मुलांच्या डोक्यात का बसतं, तर सर ते मुलांच्या मनात जाऊन ते म्हणजे की हृदयात एक जागा निर्माण करतात आणि त्या मुलांच्या मनाला रुचेल आणि मनाला ए- एकदम सोयीस्कर पडेल अशा प्रकारचं ते शिक्षण देतात. सर मध्ये मध्ये मोटिवेशनल स्पीकिंग, वेगवेगळ्या कहाण्या किंवा एक पाच दहा मिनिटं लेट जरी झाला तरी टीव्हीवर मोटिवेशनल स्पीचेस किंवा मोटिवेशनल सॉन्ग लावतात, ज्या कारणाने आम्हाला वेगवेगळ्या प्रकारची अ, ऊर्जा व वेगळी सकारात्मकता आम्हाला भेटते. जसं की सर म्हणतात की यशाची आग हिवरी पेटली पाहिजे आणि ती तोवर न थांबली पाहिजे जोवर आपलं यश आपल्या पायाशी लोटांगण न घालत. त्या यशाची जी आग आहे ते पेटवायचं काम आज विवेकानंदजी Dhage sir करत न- आहेत आणि फक्त आपल्यालाच नाही तर पंधरा वर्षांपासून ही ढगेज कोचिंग क्लास अकॅडमी विवेकानंदजी ढगेंच्या माध्यमातून असो किंवा सच्चिदानंदजी ढगेंच्या माध्यमातून असो, अनेक मुलांना शिक्षण देत आहेत आणि त्यांनी आज अनेक I A S अधिकारी, I P S अधिकारी व एक कर्तृत्ववान शिक्षक व वेगवेगळ्या पदाधिकाऱ्यांना आज महाराष्ट्रांना प्रोड्यूस केलेला आहे. ही अतिशय अभिमानाची गोष्ट आहे आणि ही माझ्यासाठी एक अतिशय अभिमानाची गोष्ट राहिलेली आहे की मी इथे सध्या बेसिक ग्रामर कोर्स करत आहे, कारण सर एवढ्या बारकाव्याने प्रत्येक मुलाकडे पर्सनल अटेन्शन देऊन ते शिकवतात आणि प्रत्येकाला रुचेल सुचेल अशा भाषेत ते शिकवतात. म्हणून माझी अशी विनंती आहे की आपण व आपल्या सर्व मित्रमैत्रिणींना आपण संदेश द्यावा की आपण dhages कोचिंग क्लासेस येथे स्पोकन, बेसिक आणि प्री बेसिक या बॅचेस रेग्युलर आणि उन्हाळी बॅचेस मध्ये सुरू असतात, या जॉईन कराव्या आणि सरांच्या शिक्षण पद्धतीचा आनंद घ्यावा. धन्यवाद.